नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा शोल्डर आणि मोंढा याविषयी जाणून घेणार आहोत. शोल्डरचं जे आहे ते माप आपल्याला कसं घ्यायचं आहे, अठ्ठावीस ते पन्नास या मापापर्यंत आपले सर्व माप मी तुम्हाला इथे सांगणार आहे. त्यानंतर मोंढ्याचं गणित आपल्याला कसं करायचं आहे हे पण आपण येथे बघणार आहोत. आणि अजून एक मैत्रिणींनो, चार इंच गळ्या रुंदी घेऊन पण आपलं शोल्डर उतरणार नाहीये याची ट्रिक मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचे जे घंटीचं बटन आहे ते दाबायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि हो, या व्हिडिओला लाईक पण करा आणि कमेंट पण करा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे. तर मैत्रिणींनो, चला सुरुवात करूया की सगळ्यात अगोदर तर आपल्याला शोल्डर विषयी बोलायचं आहे. अठ्ठावीस ते पन्नास एवढे सर्व मापांविषयी आपण बोलणार आहोत. अठ्ठावीस ते पन्नास जे काही माप असेल तुमच्याकडे, अठ्ठावीस असो किंवा अठ्ठेचाळीस असो किंवा चौतीस असो किंवा छत्तीस असो, कोणतं का माप असे ना, सगळ्यात अगोदर तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला जे माप घ्यायचं आहे ते बॉडीवरूनच घ्यायचं आहे. बॉडी स्ट्रक्चर फार महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो. आपण काय करतो ना, जुन्या ब्लाऊजवरून माप घेतो आणि त्यानुसार आपण ब्लाऊज स्टिच करून देतो. तर त्यामुळे काय होतं, त्यांचं परफेक्ट ते ब्लाऊज ते सांगतात आपल्याला, कस्टमर आपल्याला सांगतं की मला हे ब्लाऊज एकदम परफेक्ट होतंय, पण हे त्यांनी दोन वर्षापूर्वी शिवलेलं असतं. आता दोन वर्षामध्ये आपल्यामध्ये खूप चेंजेस होऊन जातात. कधी कधी बघा, पंधरा दिवसांपूर्वी ब्लाऊज शिवलेलं असलं ना तरी सुद्धा पंधरा दिवसानंतर आपल्यामध्ये चेंजेस होतात, आपल्या बॉडीमध्ये चेंजेस होत राहतात, कमी जास्त आपली बॉडी होत असते. कधी कधी तब्येत कमी झाल्यामुळे पण आपलं जे ब्लाऊज आहे ते खाली उतरतं, फिटिंग व्यवस्थित येत नाही. कधी कधी काय होतं, आपली तब्येत जास्त होऊन जाते, त्यामुळे आपल्याला ब्लाऊज फिट बसत नाही आणि त्याच्यामुळे मेन प्रॉब्लेम काय येतो आपला, की आपलं शोल्डर जे आहे ते फिक्स बसत नाही. आणि मोंढ्यामध्ये इथे बघा, कधी कधी काय होतं, जर ब्लाऊज तुमचं दोन वर्षापूर्वीचं आहे, तुमची थोडीशी तब्येत झालेली आहे, तर तुमचं ब्लाऊज इथे दाटलं जातं. ठीक आहे, त्याचं कारण काय, तर त्याच्यासाठी मोंढ्याचं काय गणित आहे ते आपण बघूया. सगळ्यात पहिले तर शोल्डर बद्दल आपण बोलणार आहोत. शोल्डर तुम्हाला घ्यायचा आहे बॉडीवरनच, संपूर्ण माप जे आहे ते तुम्हाला घ्यायचे आहे आपल्या अंगावरून, अंगावरूनच आपल्याला माप घ्यायचे आहेत, ना कुठल्या ब्लाऊजवरून घ्यायचे आणि ना कोणी आपल्याला फोन करून सांगितलं अशा अशा मापाचं ब्लाऊज आहे तुम्ही मला शिवून द्या, त्याच्यावरून पण नाही घ्यायचं आहे. याचं कारण काय, तर आपल्याला प्रॉपर समजतं की त्यांचं शोल्डर काय आहे, किती आहे.
ठीक आहे, तर शोल्डरचं माप कसं घ्यायचंय, ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपले हात खाली ठेवलेत. हात खाली ठेवल्यानंतर बघा इथे जे आहे ना, इथे एक हड्डी असते, ह्या बाजूला जे आहे ना हड्डी असते ती. आता जे लोक जाड असतात त्यांच्यामध्ये ती हड्डी जाणून नाही येत, पण जे बारीक असतात, स्लिम ट्रिम असतात, त्यांच्यामध्ये इथे हड्डी आपली जाणून येते, समजते, अशी पण समजते, पण जाड लेडीजमध्ये तो प्रॉब्लेम येऊन जातो. तर काय करायचं आपल्याला, आपले जे हात आहे ते असे खाली ठेवायचे. हात खाली ठेवल्यानंतर हा जो पॉईंट आहे ना, इथून आपल्याला शोल्डर मोजायचा आहे, इथून ते इथपर्यंत हे संपूर्ण शोल्डर अगोदर मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचं हाफ घ्यायचं आहे आणि हाफ शोल्डर आपल्याला पॅटर्न काढताना टाकायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता हे झालं आपलं डीप गळ्यासाठी. जर तुम्हाला कॉलरसाठी शोल्डर घ्यायचं आहे, कॉलरचं ब्लाऊज तुम्हाला शिवायचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला शोल्डर घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही फुल शोल्डर घेऊ शकताय, संपूर्ण शोल्डर घेऊ शकताय. तुम्हाला शोल्डर कमी हवं आहे, आता बऱ्याचशा लेडीजला काय असतं, इथे मला जास्त नको आहे, इथे मला थोडंसं शोल्डर हवं आहे, तर तुम्हाला काय करायचं, ह्या पॉईंटपासून हा जो आहे इथला हा पॉईंट मी सांगितला होता अगोदर, जर तुम्हाला कमी शोल्डर हवा आहे तर इथून तुम्हाला मोजायचं आहे. पण मैत्रिणींनो, साडेपाच, पावणे सहा आणि सहा असं शोल्डर घेऊन तुम्ही जी चूक करतायत, मी पण सतरा वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करते आणि मी पण हीच ट्रिक वापरत होती. सहा इंचाचा माझा शोल्डर राहायचं, सहा इंचाचा माझा मोंढा राहायचा, जास्तीत जास्त सव्वा पाच, साडेपाच, पावणे सहा आणि सहा एवढंच अंतर मी मोंढ्याला वापरत होती. पण एवढं सगळं करूनही सतरा वर्षापासून मी या क्षेत्रात काम करते तरी सुद्धा माझं स्वतःचं ब्लाऊज, खरोखर सांगणार आहे मैत्रिणींनो, सगळ्यांचे ब्लाऊज शिवून त्यांचे परफेक्ट बसायचे, पण माझं स्वतःचं ब्लाऊज कधीच परफेक्ट नाही बसायचं. नेहमी माझ्या ब्लाऊजला प्रॉब्लेम यायचा, एका बाजूचं शोल्डर उतरायचं, इथे चुन्या पडायच्या, घोळ पडायचा. तर मी ही ट्रिक वापरली आणि त्यावरून मी माझं स्वतःचं ब्लाऊज शिवायला सुरुवात केली. माझं ब्लाऊज व्यवस्थित बसलं, मग मी कस्टमरचे ब्लाऊज पण तशाच पद्धतीने कटिंग करून त्यांचं पण ब्लाऊज तशाच पद्धतीने शिवून बघितलं, त्यांचं पण ब्लाऊज व्यवस्थित बसलं. त्यामुळे मला असं वाटलं की आता जे काही मला आलेलं आहे ते मी माझ्या मैत्रिणींपर्यंत पण पोचवायला पाहिजे, म्हणून मी ही जी ट्रिक आहे ती तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला सांगत आहे. ओके, तर चला आता पुढचा बघूया. शोल्डर आपलं झालं, आता मोंढ्या. मोंढ्याचं गणित काय आहे, तुम्हाला मोंढा हा पूर्ण राऊंडमध्ये मोजायचा आहे. ठीक आहे, कसा मोजायचा आहे ते तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही तेथे जाऊन चेक करू शकता. माझा मोंढ्याचा व्हिडिओ, मोंढ्याचं माप कसं घ्यायचं आहे याचा व्हिडिओ आहे, तुम्ही तेथे जाऊन चेक करू शकताय. त्याचं गणित कसं घ्यायचं आहे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. संपूर्ण मोंढा तुम्हाला मोजायचा आहे. आता समजा तुमचा एका बाजूचा मोंढा आला आहे पंधरा इंच आणि दुसऱ्या बाजूचा मोंढा आलेला आहे सोळा इंच. जेव्हा पण तुम्ही मेजरमेंट घेणार आहात तेव्हा तुम्हाला दोनही बाजूचं मेजरमेंट घ्यायचं गरजेचं आहे. मोंढ्याचं डावा आणि उजवा दोन्ही बाजूचा मोंढा तुम्हाला घेणं गरजेचं आहे. आता बघा, मोंढा आता तुमचा इथे आला आहे पंधरा आणि इथे आला आहे सोळा. तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या बाजूला सोळा आलेला आहे ना ती बाजू तुम्हाला घ्यायची, ठीक आहे. आणि त्यानंतर ती कव्हर करून घ्यायची आहे, इकडची आणि इकडची. ती कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये, त्या पण सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. ते बघा आता मोंढा आपण घेतला सोळा इंच, बरोबर, इकडचा पंधरा आहे, इकडचा सोळा आहे. तर मी पुढचा मोंढा घेणार आहे सोळा इंच, जो जास्त असणार आहे तो. शंभरात एखाद्या लेडीचं असा प्रॉब्लेम होतो, नाहीतर दोन्ही बाजूचा मोंढा सेम येतो. फक्त आपल्याला त्याचं मेजरमेंट घेण्याची पद्धत व्यवस्थित समजली पाहिजे, ठीक आहे. आता बघा सोळा इंचाचा मोंढा घेतल्यानंतर त्याच्या त्याला आपल्याला दोनने भागायचं आहे, म्हणजे त्याचे आपल्याला हाफ करायचे आहे. सोळाच्या आपल्याला निम्मे घ्यायचे आहे. सोळाच्या निम्मे येणार आहे आठ इंच, बरोबर. आठ इंचाचा आपण इथे मोंढा घेणार आहोत. तर बघा आता हा मोंढा घेतल्यानंतर याला कमी करायचं का, याला जास्त करायचं का, काय होतं माहिती का, आपण काय करतो खूप साऱ्या लोकांचे व्हिडिओ बघत चालतो, तर त्यामुळे आपण कन्फ्यूज होत जातो आणि त्या कन्फ्युजनमुळे आपल्याला खूप सारे प्रश्न पडलेले असतात. मैत्रिणींनो, एकाच एक ट्रिक जर तुम्ही बघताय ना तर तिलाच फॉलो करा. तुम्ही जर दुसरी ट्रिक बघायला गेलेत आणि ही ट्रिक आणि ती ट्रिक दोन्हींचं तुमचं कन्फ्युजन जे आहे ना ते जास्त वाढून जातं, ठीक आहे. तर बघा ही जी ट्रिक आहे ही एकदम परफेक्ट असणार आहे. याचं कारण आहे मी स्वतः मी ते अनुभवलेलं आहे, म्हणून मी तुमच्यापर्यंत ही गोष्ट सांगत आहे. कारण बघा मी मी मगाशी तुम्हाला सांगितलं सतरा वर्षापासून हे काम करते, खूप साऱ्या महिलांचे मी ब्लाउजेस स्टिच करून दिलेले आहेत, मी क्लासेस पण घेते, माझ्याकडे क्लासेस पण चालतात, तरीसुद्धा माझं स्वतःचं ब्लाऊज मला कधीच परफेक्ट बसलं नव्हतं, बसतच नव्हतं. कुठे ना कुठे काही ना काही प्रॉब्लेम माझा येतच राहायचा. मी कितीही शांततेत दोन दिवसाला एक ब्लाऊज जरी माझं शिवलं तरीसुद्धा माझा प्रॉब्लेम तो सॉल्व्ह होत नव्हता. त्यामुळे ही ट्रिक जी आहे ही मी वापरली माझ्या ब्लाऊजसाठी आणि मग ती ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. तर बघा आता मोंढ्याचं आपलं झालं, जेवढा मोंढा येतोय त्याच्या आपल्याला हाफ करायचे आहे, कुठेच मोजायचं नाहीये, कुठेच काहीच करायचं नाहीये, ठीक आहे. आता याचा वापर कसा करायचा आहे, हे जे माप मी आता काढून दिलं आहे याचा वापर कसा करायचा आहे तर त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे ऑलरेडी, आता दोन तीन दिवसापूर्वीच अपलोड केलेला आहे, तुम्ही तेथे जाऊन चेक करू शकताय की ह्या पद्धतीचा वापर तुम्हाला कसा करायचा आहे, ठीक आहे. आता बघा ही पद्धत किती मापाला यूज करायची, अठ्ठावीस ते पन्नास संपूर्ण मापांसाठी. कोणी टीनेज असेल, कोणी मोठं असेल, वीस वर्षाचे असो, चाळीस वर्षाचे असो, साठ वर्षाचे असो, सर्वांसाठी ही ट्रिक वापरायची आहे. पण त्यांचं मेजरमेंट जे आहे तुम्हाला बॉडीवरून घेणं गरजेचं आहे, अंगावरून तुम्हाला मापं घ्यावे लागतील, तेव्हाच ही ट्रिक तुम्हाला तुमची कामास येणार आहे.
ठीक आहे, आता नेक्स्ट पुढे जाऊया. चार इंच गळा रुंदी घेऊन पण शोल्डर उतरणार नाही, ना नॉट लावायची गरज आहे आणि ना तिला मागे पॅक करण्याची गरज आहे, काहीच करण्याची गरज नाही. याचं मी तुम्हाला दाखवणार आहे, माझं स्वतःचं ब्लाऊज मी नेक्स्ट आपल्या व्हिडिओमध्ये, येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला घालून. चार इंच गळ्याची रुंदी घेतलेली आहे मी, तरीसुद्धा माझं शोल्डर उतरत नाहीये ना मी नॉट लावलेली आहे. मागचा जो गळा आहे तो ब्रॉड घेतला आहे, फ्रंटचा पण मी ब्रॉडच घेतलेला आहे, तरी पण माझं शोल्डर जागेवरच बसतंय. ठीक आहे, तर बघा हे मी तुम्हाला येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये पण दाखवणार आहे, लाईव्ह प्रूफ मी दाखवणार आहे, लाईव्ह प्रूफ राहणार आहे, ब्लाऊज मी तुम्हाला घालून दाखवणार आहे आणि तशीच ट्रिक मी तुम्हाला पण शिकवणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला पण लाईक करायचं आहे. शोल्डरचं आपलं माप झालं, मोंढ्याचं आपलं गणित झालं आहे, त्यानंतर चार इंच गळ्याची रुंदी कशी घ्यायची हे पण आपलं झालं आहे. आणि ही संपूर्ण ट्रिक जी आहे ती आपल्याला अठ्ठावीस ते पन्नास छातीपर्यंतच्या मापाला वापरायची आहे. तुम्ही वापरू शकताय, तुम्ही ड्रेसला पण वापरू शकताय, तुम्ही ब्लाऊजला पण वापरू शकताय, तुम्ही घागऱ्यावरचं जरी ब्लाऊज शिवत असाल त्याला पण तुम्ही ही ट्रिक वापरू शकता आहेत. ठीक आहे, तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि ह्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं आहे. तर भेटूयात पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये नवीन इन्फॉर्मेशन घेऊन. तोपर्यंत बाय बाय.